गुळामध्ये मस्त अशी रटरट शिजलेली अख्ख्या गव्हाची खीर. आज आपण गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी अशी ही अख्ख्या गव्हाची म्हणजेच खपली गव्हाची खीर कशी करायची ती बघणार आहोत. ही आपण गुळामध्ये करणार आहोत, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी पूजा, यम्मी कुकिंग विथ पूजामध्ये आपले स्वागत आहे. तर इथं मी एक वाटी हे खपली गहू आहेत, हे रात्रभर भिजत घातले होते. ह्याला भिजायला जरा जास्त वेळ लागतो, कमीत कमी ह्याला 7 ते 8 तास आपण भिजत घालायचं आहे. इथं बघू शकता 7 ते 8 तास भिजत घातल्यानंतर हे असे मऊसूत होतात. आता ह्याच्यात आपल्याला एकजीव होण्यासाठी इथं मी अर्धी वाटी तांदूळ घेतलेला आहे. हा बारीक बासमती तांदूळ किंवा तुम्ही इंद्रायणी तांदूळ वापरला तर अतिउत्तम. मग त्यासाठी मी इथं अर्धी वाटी बारीक असा इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. आता हा पण आपण ह्यात गव्हामध्ये घालून घेणार आहोत. आता हे आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. धुवून झालं की त्यातलं पाणी आहे ते निथळून घ्यायचं आहे. आता हे डायरेक्ट आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. ह्याला शिजायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे हे डायरेक्ट आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. तांदूळ आणि गहू हे दोन्हीसुद्धा आपण शिजवून घेणार आहोत. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी जरा जास्त घाला, म्हणजे तांदूळ आणि गहू बुडतील त्याच्या वरती थोडंसं जास्त घाला, कारण ह्याला शिजायला खूप वेळ लागतो. आता ह्याला आपल्याला मीडियम गॅसवर कमीत कमी 5 ते 6 शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. आता इथं मी टोटल 6 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. इथं बघू शकता गहू आणि तांदूळ आहे तो एकजीव झालेला आहे आणि एकदम मस्त असा शिजला गेलेला आहे. गहू आहे तो अगदी मऊसूत शिजला जायला पाहिजे, त्याशिवाय ती खीर आहे ती एकजीव होत नाही, नाहीतर मग गव्हाचे कण आहे ते दाताखाली येऊ शकतात. आता ह्याच्यात आपल्याला गरम पाणी घालून घ्यायचं आहे. साधारण मी इथं एक पेला गरम पाणी घालून घेतलेलं आहे, कारण हे अजून गूळ घालून आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आणि आत्ता मला हे मिश्रण आहे ते घट्ट वाटत आहे, त्यामुळं इथं मी पाणी घातलेलं आहे. जर तुम्ही मिश्रण पातळ असेल तर पाणी घालण्याची अजिबात आवश्यकता नाही आहे. आता हे आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे. आता इथं बघू शकता असं मिश्रण जास्त घट्ट किंवा जास्त पातळ नको. आता ह्याच्यात आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे. साधारण 1 वाटी गहू आणि अर्धी वाटी तांदळासाठी इथं मी 2 वाट्या गूळ घेतलेला आहे किसून. तुमच्या आवडीनुसार गुळाचं प्रमाणसुद्धा कमी जास्त होऊ शकतं किंवा करू शकता, पण ह्याची ही बरोबर प्रमाण आहे. जर 1.5 वाटी गहू आणि तांदूळ असेल तर आपल्याला इथं 2 वाट्या गूळ लागतो.
आता हे गूळ आहे तो पूर्णपणे आपल्याला ह्याच्यात वितळून घ्यायचा आहे आणि मस्त अशी ही रटरट शिजूस्तोपर्यंत आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे. गूळ छान त्यात मिक्स व्हायला पाहिजे. आता ह्याच्यात आपल्याला आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आहेत. इथं मी काजू, बदाम आणि थोडेसे बेदाणे घातलेले आहेत. इथं गूळ घातल्यामुळे या गव्हाच्या खिरीला खूप छान अशी टेस्ट लागते. गव्हाचं आणि गुळाचं प्रमाण जर योग्य झालं तर ही खीर खूप छान लागते. आता इथं मी 1 चमचा जायफळ आणि वेलचीची पावडर घातलेली आहे. बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे आणि एकजीव झालेली आहे. तांदूळ घातल्यामुळे गव्हाला एकजीवपणा येतो. आता हे 5 ते 7 मिनटं आपल्याला ही मस्त अशी छान शिजवून घ्यायची आहे. इथं बघू शकता छान अशी रटरट रटरट अशी शिजा लागलेली आहे. एक 5 ते 7 मिनटं परत आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे. मस्त इथं आपली गुळातली Ghavachi kheer तयार झालेली आहे. मस्त तूप घालून ही गरमागरम खायला खूप छान लागते. तुम्ही अजून केली नसेल तर नक्की ट्राय करा आणि कशी वाटली ती नक्की मला कॉमेंट करून सांगा. Thank you.